कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझे सख्खी आणि सख्यानो? कसले भारी आपल्या सूर्यदेवताची सोनेरी सोनेरी किरण आमच्या लाडाच्या घरावरती पडले बघा. थंडीचं वातावरण होतं गावाला, माझं नाक अजून जाम आहे, सर्दी खोकला जबरदस्त झालेला आहे, पण तरी पण मज्जा येते व. सकाळी उठल्या उठल्या एक तांब्या पाणी कोमट केलं आणि तुळशीच्या कट्ट्यावर जाऊन बसलो बघा पेत पेत. अहो वातावरणच भारी वाटत होतं. पप्पा आमच्या झाडासने पाणी घालत बसलेले, मी मस्त जस्ट रिलॅक्स चिल बिल चाललेलं होतं. कारभाऱ्यांचं दरवाजाला कलर मारायचं चाललेलं होतं, फुल एन्जॉय चाललेला. कारण का एवढं शुद्ध हवा, शांत वातावरण, कावळ्या चिमणीचा आवाज ऐका तुम्ही पण.
कुणीकडे जाणार आहे गाडी? घ्या काय ते खावा तिथे. उपाशी कसं जात?
पक्ष्यांचा नुसता किलबिलाट चाललेला होता. मी त्यात बोलली ना, आमच्या समोरच्या घराचं साग म्हणजे घराभोवती सागाचं झाड आहे ना, तिथे एका कावळ्यानं घरटच केलंय. नुसतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काव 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 नुसतं त्याचं चालूच असतं. तुळशीच्या कट्ट्यावर बसून मस्त विटॅमिन एक्स वाय झेड म्हणजे जेवढे पण आपल्याला सूर्यकिरणापासून विटॅमिन भेटतात ना, सगळे बघा शोषून घेतले. अहो आपल्याला मुंबईला तर विटॅमिन काय भेटतच नाही सूर्यकिरण, म्हटलं इथंच घेऊन द्यावं. चांगलं बघायला भारी वाटलं, जरा अंग बिंग गरम झालं. घरात आलो, पोहे बिहे गरमागरम पोहे वगैरे केले, सगळ्यांना नाश्ता दिला बघा. सगळ्यात शेवटी मॅच राहिलेलो होतो. बोलली ना, सगळ्यात शेवटी उठते पण लेट, त्यामुळे नाश्ता पण लेट असतो. गावाला असल्यावर थोडे जरा लाड होतात आणि ठरलेलंच आहे, जे काय नाश्ता चहा पाणी करल ते मस्तपैकी ताटात सजवायचं, जायचं बाहेरच्या कट्ट्यावर, अंगणात बसून नाश्ता करायचा. आहा, स्वर्गातलं सुख भेटतं बाबा अंगणात बसायचं. त्यात रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे येणार जाणारी माणसं काय दिसतातच.
आता बांधव उद्या येणार असेल नाशिक नाही का? ते काय एक दिवस लगेच जाईल तर पोरांची परीक्षा, पोरांची शाळा.
सगळं काम कट्ट्यावर बसून, फोन आलं की कट्ट्यावर बसून बोलायचं, तांदूळ साफ करायला कट्ट्यावर यायचं, नाश्ता करायला कट्ट्यावर यायचं, संध्याकाळचा चार चार वाजताचा चहा कट्ट्यावर, मस्त पोह्यावर आपली शेव वगैरे टाकली. इकडं माझ्या सासूबाईचं म्हणजे आईचं चाललेलं नंदुबाईवर बोलायचं, व्हिडिओ कॉल लावून दिलेला, त्या चाललेलं आपलं त्यांचं काहीतरी क टुकू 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 बोलायचं. मी फक्त बघा फक्त एन्जॉय. मला असं वाटतं गावाला गेलं कुणाशीच बोलू नये, अंगणात बसावं गपचूप आणि सगळं बघत राहावं. काय भारी नाश्ता झाला सकाळ सकाळचा.
कोण नाही नवरा पे दारू सोडल्या, पण आईचं सगळं ऐक.
आपली बारकी सासू चालली अहो आपल्या गण्याकडं, ओ पिशवीत कपडे टाकले ती चाललंय आंघोळीला तिकडं, नाश्त्याला गण्या दादाकडं, जेवायला गण्या दादाकडं, दिवसभर तिकडंच असतो. ह्या काकी कोण आहे त्या माहीत नाही, वैरणीनं तोंड पण दिसत नव्हतं. सकाळी कधी गेलेल्या अहो डोंगरावर ना आमच्या इकडं वैरण आणायला लागते, दिसते का तरी किती ते वज, साडीवर मस्त शर्ट घातलाय आणि छानपैकी गेलेला.
बघू.
एवढा व्हिडिओ घालून असं वाटतं मीच दिलाय सगळा कलर. हा, म्हणून तेवढं तेवढं द्यायचं असतं, समजलं का?
व्हिडिओ पुरता हातात कलरचा ब्रश घेतलेला आणि फुलाला तेवढा कलर मारला. असं वाटलं पाहिजे ना सगळ्यांना, मी एकटीनं अख्ख्या दोन्ही दरवाजासनी कलर दिलाय बघा.
काम तू नको सगळीकडे जाऊ, ऑर्डर नाही भेट.
कसलं जबरदस्त वाटतंय बघा. अजून दोनच फुलं कलर केले ती, अशी सात आठ सगळी फुलं आहे ती बघा कलर करायची.
इथं लाल, इथं गोल्डन, इथं हे
हे गोल्डन,
आणि खालचे फुलं लाल. आणि ह्याला नाही मारलं
त्याला लाल नाही, गोल्डन आहे ना.
का? चांगला कलर मारा, पैसे नाही भेटणार, आजची हजेरी नाही भेटणार मग.
कसं आज हजेरी आहे ना माझी.
जैसा देश वैसा भेष. कशी दिसते मी? <laughs> कबाटातनं काढली जुनी पुराणी कपडे आणि हे मला उचलता येत नाही म्हणून कारभाऱ्यांना ठेवलंय. कसलं कडक ऊन आलंय बघा. भारी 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 भारी.
मस्त आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुतले. पहिलेच कपाटात जुने कपडे होते ते घातलेले, भारी वाटले. कुठली पॅन्ट आणि कुठला कुर्ता घातलेला माहीत नाही, काय कॉम्बिनेशन होतं, दिसत तर भारी होतो. आणि ती गावची वाकाळू आजीबाईनं शिवलेली ती काय मला उचलत नाही, सगळं हांतरून काढते आणि ती तेवढी कारभाऱ्यांना ठेवते.
पोचलं. <laughs> दमले दमले का?
काय?
थांब जरा इकडचा दरवाजा दाखवते केवढं झालं. बंद करून बघू का हो?
हा सर.
थांबा आई, ते व्हिडिओ करते.
पण पण कशा करते कलर मारला का कलर
तीन हात मारलेले बघा दरवाजाला, फक्त ते वेल फुलं बिलं तीच राहिलेली. आता वेल आहे ना गोल्डन कलरनं ते सफेद म्हणजे लाल कलर जास्वंदाच्या फुलासारखा कलर द्यायचा होता, म्हणून सगळं हळूहळू हळू चाललेलं होतं. आजच्या दिवसात कंप्लीट होईल, दिवस तर आपलाच पडलेला आहे.
बोललेली की नाही इथं साईडला लाल चांगला दिसेल.
हा ना, हे गोल्डन आणायलाच नव्हता पाहिजे.
मग ते का नव्हतं आणायचा वेळ? डबल हात मारलं हे प डार्क केलं आणि इकडं असं लाल पाहिजे साईडला. मध्ये करा नाही, मधला पूर्ण भोवरा.
त्याला छोटा ब्रश लागेल कंपास पेटीतला.
हा मग तेच तुम्हाला.
मी पहिलं सांगितलेलं पण माझं ऐकतंय कोण, फक्त लाल कलर मार मारून बघितला. आता लाल कलरमध्ये थोडासा गोल्डन कलर दिल्यानंतर कसं असं फुल उठून दिसेल ना, सांगते तर ऐकनच झालंय माझं कोण. ते दुसरं एक मोठं असं फुलासारखं होतं त्याला तर सगळाच गोल्डन मारला, ते तर काहीच चांगलं दिसत नव्हतं, मग कलर चेंज केला.
दिला असतं का नाही असतं.
चला कपडे सुकत घालायला. कावळा कोण पाहुणे येणार आहे?
कावळच असते सगळ्या घरावर, सगळ्या पत्र्यावर, सगळ्या गॅलरीत.
<laughs> ओरडते बघा ना, जसं काय कोणाला घेऊन येणार आहे.
तिथंच रोपटा गेले तिथं गेले वर शिंदीत मारत्याच्यावर त्या झाडावर पाक शिंदीत नुसत्या काड्या भेटल्या माणसासारख्या नाही तिथं काड्या.
घरट केलंय का? कसलं कडक ऊन लागतंय.
एक जण द्यायचं, एक जण दोघं दोन.
आत्ताशी फक्त पावणे दहा वाजलेत, पावणे दहा. चला कपडे सुकत घालायला. आई ग, मी दिसते का? मला काहीच दिसत झाले उन्हामध्ये.
फू फू फू. मी कपडे सुकत घालते, तुम्ही त्या तिथं लाकडावर बसा बरं का. एक मिनिट मला ठेवू दे खाली. हा इथं बसा उन्हाखाली, नाही उन्हाखाली नाही सावलीखाली. मी कपडे सुकत घालते. आंब्याच्या झाडाखाली तुम्हाला बसवलंय. हे छोटंसं पावळ आले, थांबा. हा दिसते का? दिसते दिसते.
आता आपण विटॅमिन खाल्लं, त्या सूर्यनारायणाचं विटॅमिन शो शोषून घेतलं, तर मग ह्या कपड्यांना विटॅमिन नको का द्यायला? अहो सकाळच्या दहाला जरी कपडे सुकत घातली ना, अर्धा एक तासात आलं की नाही कडक इस्त्री केल्यासारखे कपडे सुकून निघतात. ती त्यात एवढं असून सुद्धा, ऊन असून सुद्धा लय भारी वाटत होतं. त्या वरती आकाश बघा ना, ढग बघा ढग, असं वाटतं की नाही डायरेक्ट मी ढगातच गेलेले. लय भारी वाटत होतं बघा. हा ऊन होतं पण हवा सुटलेली, त्यामुळे एवढं काही म्हणजे कडक लागत नव्हतं हो. आणि त्यात कसं झालं, उन्हामध्ये मोबाईल ठेवलाय, मला काहीच दिसत नव्हता कुठं मोबाईल ठेवलाय, लय चमकत होतं हो, डोळ्यावर नुसते टिपूर टिपूर झालेले होते. पण काय पण म्हणा, असलं सुख आहे ना कुठंच नाही. दहा वाजले असं वाटतं किती मोठा दिवस आहे, दिवस संपन्न झाले, काय करून काय नको जाते. आणि मुंबईला नुसती धावपळ, उठा उठा जेवण करा, पोराला शाळेत घाला, आवरा, ट्युशनवरनं आणा, शाळेत सोडा, शाळेतनं आणा, कुठं दिवस जातो कळतच नाही. आणि गावाला टाईमच जात नाही, टाईमच जात नाही. एवढा सगळा दिवस पडलेला असतो की असं वाटतं कुठलं काम करू आणि कुठलं नको. आणि एक चांगली झोप पण निघते राव. लेट झोपून उठले तरी पण कामं पटापट माझ्या आवरलेली होती. फक्त गरमागरम भाकरी तेवढी करायची राहिलेली, ते म्हणलं जेवायच्या वेळेला करायला येईल. अहो माल्यानं दोन दिवस झाले मी आले, माल्याला भेटायला नाही गेली. म्हणजे माल्या तर इथं भेटले पण घरी नाही गेली. एका ताईनं विचारलेलं, माल्या तुझी कोण लागते? ती माझी ना चुलत सासू लागते, म्हणजे मोठी सासू. आता तसं म्हणायला गेलं तर मा माझी सासू आणि माल्या ह्या दोघी सख्या बहिणी आणि सख्या जावा आहेत त्या, कळालं का? त्यामुळे ती माझी सख्खी सासू म्हणजे मावस सासू पण लागते आणि चुलत सासू पण लागते. चला आता कपडे बिपडे सुकत घातली, आता जायचं माल्याच्या घरी.
दगडातलं फुल आहे, दगडी फुल, दगडी. अ कावळ्या. चलो पेक्षू ए बघ,
त्यांना माहित नाही त्यांना परत एकदा सांगतो. वाडीच्या सुरुवातीलाच पहिलं आमचं घर आहे, चार पाच मिनिटं चालत जायला लागतं. डोंगरावर घर असल्यामुळे मोजकीच पंचवीस तीसच आमच्या वाडीमध्ये घर आहेत. आणि अशी पायवाट, पायवाट म्हणजे इथनं गाड्या पण जातात. पण आमच्या गावात असणारी ही बंद पडलेली शाळा सगळ्यात भीतीचं ठिकाण. भीतीचं तसं काही नाही, पण मला इथं रात्रीची भीती वाटते. इमॅजिन करा ना, ही अशी खंडर पडलेली शाळा, तिथली बाजूची झाडं आणि तो लोखंडाचा पाळणा गंजलेला, आणि रात्रीचा तिथं असा कर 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 आवाज आला. त्या भयान शांततात कसली फाटल माणसाची. पण ही माझी बारकी सासू घाबरतच नाही, एक राऊंड झोक्यावर बसून आलं.
केक पडलाय बघ इथं, केक कापलाय, केकच केक आहेत.
कोणाला पाहिजे का केक? अहो म्हशीचं शान हो, कोणतरी त्याच्यावर तुडवून गेलेलं होतं. आता माल्यानं रात्री दूध आणलेलं ना, ती किटली द्यायची होती. आणि ही बघा हिर, हिर आमच्या गावाडीतली हिर. म्हणलं जाऊ दे एक राऊंड पण तिकडनं मारून यावा. आमचं घराचं काम चालू होतं तेव्हा इथनंच बांधलेलं होतं. आता उन्हाळ्यामध्ये इथलं पाक पाणी आटल बघा, आता आहे थोडंफार भरलेलं.
आईला आलंय पाणी.
पावसाळ्यात किती होतं?
जरा डेंजरच आहे ही विहीर.
हम्म चला
ही तर सासूबाई आम्हाला जाऊन देत नाही. आता जर कळालं ना व्हिडिओ बघून मला चांगलेच ओरडणार आहे, कारण का भीतीच आहे ना हो. पण वातावरण बघा ना कसलं भारी वाटतं तिथं बाजूचं.
विहिरीमध्ये ग्रीन ग्रीन पाणी का दिसतं?
धर रे धर जरा.
मी साप येईल जवळ नको जाऊ.
नाही जात जवळ,
हो आत्ताच पाच सहा महिने झाले ह्या विहिरीचं बांधकाम केलं ना, ते बांधकाम गाळ काढल्या ना त्यात साप सापडले ना म्हणून.
पण मला नाही येते.
आता ना मी तुम्हाला इथं माझी ना लहानपणीची कॉमेडीवाली आठवण सांगते. मी गावाला पाचवी सहावी पर्यंत होती माझ्या आजोळमध्ये. त्या आमच्या मैत्रिणी वगैरे असं बाथरूमला जायचं त्यावेळेला संडास नव्हती ना होती. तुमच्याकडे काय म्हणतात चिंपाट टंबरेल, आमच्याकडे तर चिंपाट म्हणायचे. असं ना हातानं गोल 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 फिरवत सेम असं आम्ही फक्त वगाटीपर्यंत जायचो. ही लय माझी कॉमेडी आठवण आहे, ह्याच्यावरती कुणी काही कमेंट करू नका मला.
आले मी आले. आमच्या माग कुत्र लागलं.
एवढी टरकलेली ना आमची, आम्ही तिथनं वर आलो ते किटली फिरवत फिरवत आणि वाडीतलं कुत्रं आमच्या मागे लागलं ना, आम्ही म्हशीच्या गोट्यात जाऊन लपलेलो. एवढं घाबरलेलं ना का इथं या गोट्यामध्ये जाऊन लपलेलो आम्ही, एवढं घाबरलेलं ना व्हिडिओ काढायचं पण राहिलं. अंगाला पण घाम घाम सुटलेला होता. कारभारानं फोन करून बोलवलं मी, आमच्या मागं कुत्रं लावले. मग कारभाऱ्याने आम्हाला मालाईच्या घरापर्यंत सोडलं. आता हे आहे आपल्या माल्याईचं घर. मालाई जाणार होती म्हसराकडं का वैरण आणायला. छान असा कलर बिलर मारलेला आहे. मालाई म्हणत होती चहा बनवते चहा बनवते, म्हणलं काही सुद्धा चहा बनवायची गरज नाही, मी काय पाहुणे आहे का. पण ते कुत्रं मागं लागलेले, अजून भीती आमच्या मा अंगात नाही गेलेली नाही, लय बेकार घाबरलेलो.
हा जावा.
आला मी जातो, मी कलर मारतो अजून, मी अर्धा सोडून आलो.
कुणी निघालाय आणि तिकडे कधी जाणार?
यांना कुत्रं मागे लागलाय.
हा मग कुत्र माग लागलं, चावलं असतं तर चौदा इंजेक्शन घ्यायला आले की रे. चप्पल घालते
आणि म्हणजे रेशमी गती अगं मला जायचं टाइम आहे तेवढं सांगायचं नेलं याला मी तिकडे येणार होतो.
मी आता. अहो, काल कलर नव्हतोय मारत.
हो.
कुठं आहेस रे? हे रेडूक झाले.
गणादाराकडे नाही, हे नाही.
ए!
गेला बघ
मला हे नाव काय ठेवले?
पायावर पाय ठेवेल.
जगी जगी तर बघ ह्या
हे इकडे बघ दक्ष.
कालच ठेवलंय ते.
शेंगाला पण तो दोन तीन शेंगा आहेत बघ.
कशानं काढणार?
जगी
कारभारी बाबा मला माल्याच्या घरी सोडून आता परत जाणार होते. म्हणलं न्यायला परत या, नाही तर कुत्रं परत मागं लागायचं. मा माल्याच्या म्हशीला रेडूक झालेलं आहे, त्याचं नाव मस्तपैकी काय ठेवले माहिती का, जगी. माले ना नाव लय भारी हुडकून ठेवते, चिंगी मिंगी टिंगी, आणि हिचं नाव जगी. त्या मांजरीचं नाव आमच्या चिंगी आहे. कुठनं हुडकून आणते काय माहित.
त्याला ताण लागले चला.
शिंग मारतोय.
ती जरा हेअरस्टाईल केलेली हो, तिची केस बिस कापलेली. माले आम्हाला द्यायला शेवग्याच्या शेंगा हुडकत होती. त्यांच्या त्या घराच्या बाजूला बांध आहे ना, तिथं शेवग्याच्या शेंगाचे झाडं लावलेले आहे, पण एक पण शेवग्याची शेंग नव्हती. एक होती तर लय पाक वर होती, एवढ्या वर चढायचं कोण.
थांबा का की आले, नाही तर या खाली.
जा, कुठं चालला घरी? मग मी चाललो घरी.
हे टाकलाय पाला बी मी आहे का बदलतो टाकू दे.
थांब बघू. अगं बाय, लय भरलंय माले.
भरलं मग काय करू आता सांग? रोज हे करतो तर पावडर टाकते, काय टाकते.
तरी पण उन्हात वाळवलेलं तरी पण.
ना मंडळी, भाताला कशी पाखरं लागलेत, पण हे घर बघायला कसलं छान वाटतंय असं. हे सा पहिलं ना माझ्या आजीकडे असं सारवलेल्या घरात ना अशा टोपल्या बिपल्या असायच्या. आता सिमेंटचे घरं झालेत, पण ते टोपल्या बघायला कसलं भारी वाटतंय. टोपलंच म्हणतात ना इकडं माझ्या सासूरवाडीला, तर टोपलं बोलतात. आता एवढं सगळं तांदूळ झालेत आमच्या घरचं, कोमल तांदूळ बोलतात बरं का. तर कोमल आणि वांढरं असं दोन चार प्रकारचे तांदूळ करतात आमच्या घरी. आणि त्या टोपल्याला ना नुसती पाखरानं गजबजलेलं आहे. माल्यानं त्या त्या औषध पावडर, लिंबाचा पाला लय काय काय टाकले, तरी पण अहो ती पाखरं हटना झाले, वैतागले माले, उन्हाला लावायला चालले आता.
सारखं तसंच होतं फोन.
हाय की बसल्या. हा एक मिनिट, स्विच ऑफ होईल आई, बघा आत्ताच लावलेला. बोल आता.
हॅलो.
आमच्या माल्याची लाडाची चिंगी विंगी म्हसरं. अहो ही म्हस आहे ना एवढी लाडाची आहे, माले जर तिला दिसत पण नाही, पाक त्या खालच्या बांधावर असती, नुसता जरी वास जरी लागला का नाही तरी पण ती ओरडायला चालू करते. मालकीन आलेली तिला बरोबर कशी काय मसरसनी कळते, मला काय कळणं झालंय. म्हणजे माले आम्हाला दिसत नाही, पाक खालच्या बांधाला असते, रस्त्यावर असते, तरी पण हिला वासानच ही ओरडायला चालू करते.
हा हा अजून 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 <laughs> परत एकदा होऊन जाते.
माझी लाडाची जाऊ बाई येणार नीलम कधी येणार?
येतो की आता.
येतो की आत्ता.
हे माल्याला काय
येणार होती, काल कलर करायचं चाललेला. आहेत रेशमाताई, माल्याची दोन नंबरची सून, त्यामुळे माझी मोठी चुलत जाऊबाई आहे. थोडीशी आमची मजाक मस्करी चालते. आणि ही निळ्या साडीवाली माझी पाच नंबरची चुलत सासू आहेत. हो, मला पाच, माझी सासू पकडून पाच सासू आहेत बरं का, चुलत सासू वगैरे असं पकडून. त्यांच्याकडे बटनाचे मोबाईल आहेत आणि मला कसे बोलतात, नीलम तुझे हिडिओ दाखव आम्हाला, हिडिओ. मग काय दाखवला आपला नीलमचा तेवढा गाजावाजा आहे व आपल्या गावामध्ये. आवडीनं बघितलं ह्या सगळ्यांनी व्हिडिओ.
<laughs> चला जातो आता.
माले चालली वैरणीकडं. आता मी तुम्हाला ना आमचं जुनं घर म्हणजे सासू सासऱ्यांच्या हिस्स्याचं जुनं घर दाखवते, म्हणजे त्यांच्या वाटणीला आलेलं. हे बघा, हे जुनं घर आहे. खूप मोठी अशी भिंत, दगडा मातीचं घर, सारवायचं घर आहे. माझ्या सासऱ्याला ना, म्हणजे माझे सास पप्पा आहेत ना, ते सगळे पाच म्हणजे भनी भावंड पकडून ना दहा जण आहेत, त्यात पाच भाऊ आहेत, पाच भावांचे हिस्से आहेत. एकदम पहिल्या काळाचे लाकडी दरवाजे, दगडांच्या भिंती, सारवायचं चूल वगैरे सगळं काय आतमध्ये. तुम्ही जर माझ्या चार पाच महिन्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये खाली खाली जाल ना, तुम्हाला हे पूर्ण जुनं घर दाखवलेलं आहे. त्यात आमच्या हिस्स्याला कोणतं आले ते पण दाखवले. दोन नंबरचा दरवाजा दिसतो ना, तिथं आमचा हिस्सा आहे. आता इथं राहायला जास्त दोघं जण आहेत. एक तुम्हाला निळ्या साडीवाली माझी चुलत सासू दाखवली ना सखी काकी ती, आणि एक रेशमाताई आहे. ह्या दोघी जण आहेत. बाकी सगळ्यांनी नवीन नवीन घरं बांधली, त्यामुळे हे घर असं थोडंसं पडीक झाले. रेशमाताईंनी चांगलंच बनवले, स्टाईल वगैरे लावलेत, भिंतीला सिमेंट वगैरे लावून प्लास्टर वगैरे करून घेतले बाहेरचा. त्यांचा आतला चुली साईडचा एरिया आहे ना, तो त्यांचा चांगला सारवायचाच आहे. आमचं पण सारवायचंच आहे. आमच्या वाटणीला आलेलं तसंच पडू नये, कारण का आता आम्ही इथं नवीन घर बांधलं ना. तुम्ही जुने व्हिडिओ जा बघावं, तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये आमचं सगळं घर बघायला भेटेल.
कृष्ण तुळस आहे ना?
हो अबा की असं लाव घराकडं.
हा, नाही आई म्हणते नाही.
त्यांना त्यातलं रूप लावलेलं आहे हे.
रेश्माताईंच्या त्यांच्या घराची ही मागची बाजू आहे. त्यांनी मस्त झाडं बिडं तुळस तुळशी तर कृष्ण तुळस खूप काही आलेले आहेत. आणि मागच्या साईडला पाणी तापवायला वगैरे चूल आहे आणि ह्याच्या आतमध्ये ना ते सारवायचं आहे. डोंगर तर वाडीत कुठल्या पण घरात जावं, सगळ्याच घरात ना आमच्या इथनं डोंगर दिसतो बरं का. रेश्माताई आणि मी आम्ही दोघी पण आमच्या घराकडे आलो, त्या मला सोडायला आलेल्या. मग काय त्या पण बसल्या अर्धा तास गप्पा गोष्टी करत. तोपर्यंत कारभाऱ्याने कलर मारून झालेला होता, म्हणजे फुलांना वगैरे कलर सगळा मारून झालेला आणि आता टेबल कलर करायला घेतलेला.
कशाला बरंच पाहिजे होतं तुम्हाला? गणू गणू ना माहित असेल कशाला भावला पाहिजे.
कसला बरं कुठं पाळी कुठं आहे का?
ती काय आणले? ठीक आहे
आठ बाय आबाची पाळी आहे ती
त्याला पण तसंच दिलं असेल
बाबा
त्याला.
ते.
याच वर्षी पहिल्यांदा आम्ही गावाला गणपती बसवलेला, कारण का गावाला घर नसल्यामुळे व्यवस्थित आम्ही इथंच मुंबई ठाण्यालाच गणपती बसवत होतो. तर हा आमचा गणपती बाप्पाचा टेबल आहे, अर्जंटमध्ये बनवून घेतलेला होता आणि त्याला कलर बिलर मारलेलं नव्हतं. कसं आहे, दरवाजाला कलर मारून झालेला होता, कलर उरलेला होता, म्हणून कारभाऱ्याने ह्या चांगला टाइमपास टाइमपास नाही म्हणताय ना, हे काम काढलेलं बघा. कडक ऊन लागत होतं, कसे काय उन्हात बसलेले काय माहित.
आले तर फुलं आहे मरणाची, पण त्याची कसली वेगळी येते ते नाही
हम्म.
एवढं बारकं असून कशी काय याला कळ्या आल्या?
ते
काय तेच मला काय कळना झालंय.
अरे ते नर्सरीच आहे.
अच्छा, म्हणजे
पण नर्सरीत आणलं तरी ते मोठं मोठं झालं ना देतात त्याला, कसं काय?
नाही होत मोठं.
अरे त्याला चिनी.
ओ हे नाही का सखींनो, ते आपल्या स्वामींचं आवडतं फुल चाफ्याचं, तर हे सोनचाफ्याचं झाड आहे. तर ते कारभारी बोलले की नर्सरीचं आहे म्हणजे कलमवालं, म्हणून त्याला जास्त कळ्या आलेले आहेत. अहो सात आठ तरी त्याला कळ्या आलेत.
पिरवीच आहे की.
हा
नाही हो, हे खाली खाली ते फुलासारखं आले ते.
पड खाली पडलंय ते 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 गो हे हा त्याची गवर पडले त्याला
हे झाड कसलं बारकं लावलंय पेरवीचं ते लावलेलं ते ते.
ते आपण ला गौर पुसतो ते
फुलं. हा, त्याला फुलं आले, तिथे फुलं नाही आले.
फुल आले आमच्या झाडाला.
जास्वंदाला छान असं फुल उमलले. सकाळी बघितलं तर ते दिसलंच नाही, एवढं लपून छपून बसलेलं होतं. आई म्हणाली आता उमललंय, उन्हानं सुकल, कडक ऊन पडले. स्वामींना तेवढं स्वामींच्या पायाजवळ घालून येते फुल. मग काय तोडलं. दोन जास जास्वंदाचे लावलेत बरं का, एक गुलाबीवालं जास्वंद लावले आणि एक लालवालं जास्वंद लावले. आता खाली ना तुम्हाला गवती चहा वगैरे दाखवायचा राहिला, गवती चहा पण तुम्हाला दाखवतं. अगोदर आपले हे ताजं ताजं आत्ताशी इटुकली पिटुकली कळी उमललेली स्वामींना तर देऊन यावे ना, स्वामींना फुलं आवडतात. ते बघा स्वामी आणि दत्तगुरू तिथे बसलेले आहेत. मग हे स्वामींनाच्या चरणाजवळ म्हणजे असं ठेवायला जागा नाही ना, म्हणून असं फोटोच्या वरती मी फुलं लावते. रोज ताजी फुलं भेटतात बरं का आमच्या स्वामींना. झेंडूचं तर असतं, जास्वंदाचं तर असतं, नसलं तर ना बाजूचं घर आहे ना तिथनं मी जास्वंदाची फुलं तोडून आणते त्यांना विचारून.
ओ तिकडनं रेश्माताईंच्या माल्याच्या घरी नेताना परत एकदा कुत्रं मागं लागल ना, म्हणून रेश्माताईला मी परत येताना घेऊन आलेले होते. अर्धा एक तास त्या बसल्या आणि परत त्यांच्या घरी निघून गेल्या. ह्यांचं कलरचं काम अजून चालूच होतं आणि तो पावटात कावळं वरडायला लागलेले. भाकरी वगैरे सगळ्या करून घेतल्या. आता एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीचा व्हिडिओ बनवला ना, पूर्ण मला पूर्ण दिवस चोवीस तास द्यायला लागतील व्हिडिओसाठी, म्हणून तो काही व्हिडिओ केला नाही. जे जे मेन मेन पॉईंट आहेत ना, जे तुम्हाला मस्त छान छान वाटतील बघायला, ते सगळे मी व्हिडिओ करते. आता रेश्माताईंच्या तिथं आणि माल्याच्या तिथं पण जास्वंदाची छान अशी झाडं होती. येताना तिकडनं मी पण फुलं घेऊन आलेले. मला काय माहीत आमच्या इथं जास्वंद उमललाय म्हणून. आता तर ताजं ताजं उमललेलं फुल स्वामीनं घातलेलंच होतं. आता घरातल्या देवराजवळ दे देवाऱ्यात फुलं घालूया. आपली कामधेनू आहे, क कलश आहेत, परत स्वामीचा छोटा फोटो आहे, महालक्ष्मी आहे, आमचं कुलदैवत आहे. सगळ्यांना हळूहळू एक एक फुल घालूया.
गेली. तिला मी जबरदस्तीनं आणलेलं.
आता हे लाल जास्वंद आहे, तो पूर्ण लाल जास्वंद नाही, तो गुलाल कलरचा आहे, पण आता तो मोबाईलमध्ये दिसतोय. ते डबल पाकळ्याचा असतो का नाही, तसा वाला आहे तो जास्वंद. सगळ्या फुलासने फुलाची कमतरता नाही, जास्वंद मोगरा बिगरा सगळ्या, पण आमच्या झाडाला अजून आलेलं नाही व असं फुललेलं नाही. मोगऱ्याची तर दोन झाडं लावलेले आहे. आता ते सोनचाफा झालं, गुलाबाची पण दोन तीन प्रकारचे, जास्वंदाची पण अजून छोटी आहे, तो इटुकली पिटुकली आहे. जरा अजून एक पावसाळा गेला तर चांगली अशी उमलतील बघा. तोपर्यंत बाकीच्या राहिलेल्या कळ्या ना तो अशा पाण्यात टाकल्या, सकाळपर्यंत दुसऱ्या दिवशीपर्यंत भिजतील. चला देवपूजा तर सकाळी झालेली, फुलंच तेवढी राहिलेली. आता आम्ही नुसतंच बसलेलो तोपर्यंत मागणं बाली आली. रेश्माताईची दोन नंबरची पुलगी मुलगी येताना हरभरा घेऊन आलेली होती.
अं, ती म्हणजे कोवळी भाजी असते त्याची,
हा,
आई द्या
तेव्हा आणायला गेलो.
मला दे भाजी.
तेच की आणायला गेलो आणि
हा
काय पाहिजे तुला?
मला दे की हरभरा.
मला लागलं चांगलं म्हणून मी कवळं कवळं असतं का नाही,
घरात खातेस? बस की इथं खा.
नाही, मी जेवायला घेते मी.
दुधागत लागतंय मला.
रात्रीचा शेकोटी पिटवून त्याच्यावर ते हवळा भाजायचा थंडी थंडीमध्ये असं शेकत शेकत कसलं भारी हो. तिकडं आजोळा असताना आम्ही तसं करायचो, पण नशिबाने एवढा तरी हरभरा खायला भेटला. हा हवळा कधी भेटतोय काय माहीत. परत एकदा सगळं अंगणामध्ये जेवण आणलं. कारभारी म्हणाले की आज बाहेरच जेवूया बरं का. काल आम्ही हरभऱ्याची सुक्या पाण्याची भाजी केलेली, आज घुटं केलेलं होतं आईनं. घुटं माहीत आहेत ना तुम्हाला, ते उडदाच्या डाळीचं करतात ते गरमागरम घुटं. परत घेवड्याची ताजे ताजे घेवड्याची, तिकडं आमच्या आत तिकडं वेल आलेला आहे घेवड्याच्या शेंगाचा, ती घेवड्याची सा शेंगाची भाजी आणि मस्त वाटीभर दही, त्यात साखर टाकलेली मी, कसलं भारी लागतं. मला दही साखर लय आवडते बघा. तुमच्याकडे घुट्याला काय म्हणतात हो? आमच्याकडे तर घुटच म्हणतात. तर हे आमचं जेवण होतं. बाहेर मस्तपैकी डोंगर बघत सगळ्यांशी गप्पा गोष्टी करत आमचं जेवण झालं.
त्याला हरभरा नाही आला पाहिजे ते आला.
भाकरी.
आता का मंडळी, ताजं ताजं दही साखर आणि भाजी भाकरी खाण्यासाठी आहे बघा. अहो कसली मजा येते, समोर डोंगर, इथं सासूबाईच्या गप्पा गोष्टी राहिले चाललेल्या होत्या. मस्तपैकी जेवण आपटायचं आहे, म्हणजे आवरायचं आहे हो, आणि बाहेर जाऊन हरभरा खायचा आहे. पण मी जास्त पाक आईनं आणि बाळीनं हरभराचा पाक फडशा पाडला बघा. पण जे सुख कट्ट्यावर बसून गप्पा गोष्टी करण्यात आहे ना आणि अंगणात बसून जेवण्यात, ते कशातच नाही बघा. अहो फक्त सकाळपासूनच्या दुपारी एक दीड वाजेपर्यंतच हे उद्योग तुम्हाला दाखवलेत. अजून दिवसभर आम्ही कुठं कुठं फिरायला गेलो, डोंगरावर गेलो, ते सगळं दाखवायचं आहे, ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये ना.